सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
चासोळे नदीवरील पुलाची दुरावस्था, सावित्री पुलाची पुनरावृत्ती होण्याची भीती. मुरबाड तालुक्यातील चासोळे नदीवरील पुलाची दुरावस्था झाली आहे. या पुलाच्या वरचा स्लॅब निघून गेल्याने सलई दिसत आहेत. याच रस्त्याने चासोळे, आंबिवली, खुटल, न्याहाडी, मेरदी व इतर वीस गावांमध्ये जाता येते. परिणामी या पुलावरून जाताना जीव मुठीत धरून जावे लागते. या पुलाला संरक्षण भिंत नसल्याने या पुलावरून दोन वाहने जाताना खालून उतरून पाहावे लागत असल्याने या पुलाची दुरुस्ती व्हावी अशी चासोळे येथील नागरिक करत आहेत. चासोळे पुलाला अनेक वर्ष कटाडे न बांधल्यामुळे या पुलावरून अनेक मोटारसायकलचे पुलात पडून मृत्यू झाल्याची दुर्घटना घडली असून हा दिवाळीचा सण संपल्यावर बांधकाम करण्यात यावे अशी मागणी परिसरातील आदिवासी नागरिक करत आहेत. aajcha maharashtra Marathi news, Rajesh Bhange, Murbad.